दिव्यांग व्यक्तींना योजनांचा लाभ मिळवून देण्यात मदत करण्यासाठी दिव्यांग कल्याण विभागाच्या वेबसाईटला भेट द्या. दिव्यांग व्यक्तींसाठी डिजिटल समाधान यासाठी वसई विरार शहर महानगरपालिका दिव्यांग कल्याण विभागांतर्गत घेऊन आली आहे दिव्यांगांसाठी नवीन वेबसाईट, ज्यावर दिव्यांग व्यक्तींना योजनांचा लाभ मिळेल ऑनलाईन. यासाठी दिव्यांग व्यक्तींना मदत करणाऱ्या व्यक्तींनी रजिस्टर ऑप्शनवर क्लिक करून स्वतःचे नाव, email I D, mobile number आणि योग्य असा पासवर्ड वापरा. पुढे रोल या ऑप्शनवर क्लिक केल्यास दिव्यांग आणि ॲप्लिकंट असे दोन पर्याय येतील. आपण दिव्यांग व्यक्तीला मदत म्हणून त्यांच्यासाठी अर्ज करत असाल तर ॲप्लिकंट या पर्यायावर क्लिक करा. पुढे सेंड ओ टी पी हे बटन क्लिक करा. तुमच्या मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी इथे प्रविष्ट करा. Verify O T P and register यावर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असे दिसेल. त्यानंतर लॉग इन ऑप्शनवर क्लिक करून आपला मोबाईल नंबर आणि रजिस्ट्रेशन वेळी वापरलेला पासवर्ड इथे वापरा. दिलेल्या कॅप्चाचे योग्य उत्तर देऊन साइन इन या बटनावर क्लिक करा. पुढे स्क्रोल डाऊन केल्यास आपल्याला दिव्यांगांसाठी उपलब्ध असणाऱ्या योजना आणि त्याबद्दलची माहिती दिसेल. विशिष्ट योजनेबद्दल अधिक माहितीसाठी दिलेल्या अधिक माहिती मिळवण्यासाठी क्लिक करा हा पर्याय निवडा. त्या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती व अटी यांची माहिती आपल्याला इथे दिसेल. योजनेसाठी अर्ज करायचा असल्यास खाली दिलेल्या अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा हा पर्याय निवडा किंवा कोणत्याही योजनेसाठी अर्ज करण्यासाठी वर दिलेला दिव्यांगांची नोंदणी करा हा पर्याय निवडा. पुढे आपल्यासमोर एक अर्ज येईल. अर्जदाराचे पूर्ण नाव, दिव्यांग व्यक्तीचे पूर्ण नाव, वसई विरार शहर महानगरपालिकेच्या दिव्यांग कल्याण विभागामार्फत कोणत्याही योजनेचा लाभ घेतला आहे का? होय असल्यास येस पर्याय निवडा व संबंधित योजनेचे नाव नमूद करा. लाभार्थ्याने मागील पेन्शन घेतलेली वर्ष व महिना निवडा व लाभार्थ्याने मागील वर्षी घेतलेली पेन्शनची रक्कम नमूद करा. जीवन प्रमाणपत्र अपलोड करा व नाते निवडा. पुढे अर्जदाराचा मोबाईल क्रमांक प्रविष्ट करून पुढे या पर्यायावर क्लिक करा. पुढे दिव्यांग व्यक्तीचा मोबाईल नंबर, वय, लिंग, वैवाहिक स्थिती, अपंगत्वाची टक्केवारी, जात, शिक्षण, आधार कार्ड क्रमांक, रेशन कार्ड क्रमांक व पत्ता ही सर्व माहिती प्रविष्ट करा व पुढे या पर्यायावर क्लिक करा. पुढे लाभार्थीच्या बँकेचे नाव, बँकेचा I F S C code, शाखेचे नाव व खाते क्रमांक प्रविष्ट करून व्हेरीफाय या पर्यायावर क्लिक करा. आलेला ओ टी पी प्रविष्ट करून व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करून सबमिट या पर्यायावर क्लिक करा. दिव्यांग रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असे दिसेल.
पुढे योजनेसाठी अर्ज करण्यासाठी दिव्यांगांच्या नावासमोरील अप्लाय हा पर्याय निवडा. आपल्याला दिव्यांग व्यक्तीची माहिती दिसेल. खालील योजनेचे नाव वर क्लिक करून दिव्यांग व्यक्ती पात्र असेल अशी योजना निवडा व पुढील प्रमाणे कागदपत्रे अपलोड करा. दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, वसई विरार शहर महानगरपालिकेच्या हद्दीत राहत असल्याचा पुरावा, घरपट्टी, रेशन कार्ड झेरॉक्स, भाडेतत्वावर राहत असल्यास भाडे करारनामा, आधार कार्ड, मतदान कार्ड यापैकी एक कागदपत्र अपलोड करा. लाभार्थ्याच्या नावाचा कॅन्सल चेक व बँक पासबुक अपलोड करा. स्वयंघोषणापत्र, दिव्यांगाचा फोटो, अर्जदाराचा फोटो अपलोड करा व तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करा. सेंड ओ टी पी या पर्यायावर क्लिक करून मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी इथे प्रविष्ट करा व सबमिट बटनावर क्लिक करा. तुमची अर्जाची प्रक्रिया पूर्ण होईल. सबमिट केल्यावर आपल्याला विविध दिव्यांग बांधवांसाठी आपण केलेल्या अर्जाची स्थिती दिसेल. प्रिव्ह्यूवर क्लिक केल्यास आपल्याला आपला अर्ज दिसेल. पुढे आपल्याला अर्जाची स्थिती जाणून घेण्यासाठी यापूर्वी केलेले अर्ज यावर क्लिक करा. स्टेटस या ठिकाणी प्रोव्हिजनली रिजेक्ट असे दिसल्यास आपला अर्ज काही कारणास्तव अस्वीकृत झाला आहे असे समजावे व त्याच ठिकाणी अर्जाला कोणी कोणी स्वीकृती दिली आहे हे सुद्धा आपल्याला समजेल. अस्वीकृत झालेल्या अर्जामध्ये बदल करण्यासाठी नव्याने कागदपत्र अपलोड करण्यासाठी संपादित करावर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला सर्व माहिती व कागदपत्रे दिसतील. त्यातील फक्त प्रोव्हिजनली रिजेक्टमध्ये जे कारण दिलं असेल ती माहिती व कागदपत्रे नव्याने अपलोड करून झाल्यावर सेंड ओ टी पी वर क्लिक करा. आलेला ओ टी पी प्रविष्ट करून अपडेट ॲप्लिकेशनवर क्लिक करा. अशा प्रकारे आपण दिव्यांग कल्याण विभागांतर्गत विविध योजनांचा लाभ ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता. धन्यवाद.